एवढ्या सगळ्या मैत्रिणी, कोण म्हणतं इकडे शॉपिंगला चल, कोण म्हणतं पिक्चरला चल, तर यातल्या ह्या सगळ्या कोणी मैत्रिणी म्हणतायत की आमच्याबरोबर वारीला चल. आता देवाला जायला नाही कसं म्हणायचं ना, जायला पाहिजे. हो हो, चला चला चला, गेलं पाहिजे. पण काय सांगू तुम्हाला ह्या वारीची तारांबळ. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया.
नीलम, लाईट लाईट एक लाईट लाव, लाईट लाईट लाव, लाईट.
अगं या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. अहो या पंढरीची वाट, अहो या पंढरीची वाट भारी अवघड. बरोबर का? पुढे येऊ का?
हां, थोडं.
अहो या पंढरीची वाट भारी अवघड, आणि चालून चालून माझ्या पायाला आले फोड. अगं तेल लावून कुठं राहतंय वय? अगं काय सांगू या पंढरीची वाट, आणि चालून चालून माझ्या पायाला आले फोड. आणि म्हणून म्हणते या या मैत्रिणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. अहो चंद्रभागेचं गढूळ पाणी. अहो खरंच ना, काय सांगू? अगं नाही, अगं नाही नाही, चंद्रभागेचं गढूळ पाणी. हिला म्हणलं बरं का चांगलं आपण, नाही हिला म्हणलं बिसलरीची वॉटर घेऊ आपण, बाटली घेऊ, बिसलरीचं पाणी घेऊ. त्यांनी नाही ऐकलं. अगं हो, काय सांगू या चंद्रभागेचं गढूळ पाणी. अगं त्याच्यातच माणसं कपडे धुतेत, आंघोळी करतेत, जनावरं धुतेत. चंद्रभागेचं गढूळ पाणी, आणि नाही पिले मी अमंगळ वाणी, आणि नाही पिले मी अमंगळ वाणी. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीची वाट अबीर बुक्यांचा वास, या पंढरीची वाट अबीर बुक्यांचा वास. आणि अगं हो ग, पण तरी सुद्धा या अबीर बुक्याच्या वासानं मला एक घास सुद्धा गेला नाही घशाखाली. बरोबर का? या पंढरी.
वाट, अबीर बुग्यांचा वास, आणि नाही शिवले मी अन्नाचा एकही घास. दिवसभर झाला उपवास. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो. पंढरीची वाट गळ्यामध्ये माळ, पंढरीची वाट गळ्यामध्ये ता माळ आणि हातामध्ये टाळ. आता वारीला जायचं म्हणजे माळ घातली पाहिजे, टाळ घातला पाहिजे. हो, मग काय तर. पंढरीची वाट, टाळ मृदुंगाची घाई, आणि वरडून वरडून माझं डोकं उठलं ग बाई. बाम लावून कुठं राहतंय व्हय? आता बाम लावून कसं डोकं राहील सांग बरं. बरं, आता गोळीच घ्यायला पाहिजे. ही हरिनामाचीच गोळी घेते आता. आणि वरडून वरडून माझं डोकं उठलं ग बाई. या या शेजारणीनं, या या मैत्रिणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. अहो एका जनार्दनी ही वारी, अहो एका जनार्दनी ही वारी, आणि मला लागली हरिनामाची गोडी, आणि मला लागली हरिनामाची गोडी.
किती छान ग बाई, खरंच. खूप छान झालं हो.
म्हणून म्हणते, कुठलीही गोष्ट साध्य व्हायला आधी थोडं त्रासातूनच जावं लागतंय ना. पहिल्यांदा मला झाला थोडासा त्रास, पण या मैत्रिणीमुळे खरंच चांगलं झालं बरं का. मला हरिनामाची गोडी लागली. या या मैत्रिणीनं, या या मैत्रिणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. विठ्ठल, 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.
खाऊ पिऊ.
टाळ कोणाचं आहे?